कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिका महाराष्ट्रातील घराघरात जाऊन पोचली या मालिकेत इंदूची भूमिका करणारी बालकलाकार सांची बोहीर सध्या लक्षवेधी ठरत आहे दहा जूनपासून इंदूचा नवीन प्रवास सुरू होणार आहे आणि तिचा पाठीराखा म्हणून वेंकू महाराजांची भूमिका करणार आहे संतोष जुवेकर आज आपण आळंदी येथे इंद्रायणीच्या सेटवर कलाकारांशी बातचीत करणार आहोत तर आता इंदू आळंदीत आली आहे तिथे प्रवासाबद्दल काय प्रवास म्हणजे आमचं आता धूमधमाला म्हणजे असं पाऊस आला आम्ही खूप वार आलो खिडक्या उघडलं मस्त झालं सगळं प्रवास मग तुमच्या दोघांच्या मैत्री बद्दल काय बोलशील म्हणजे असं आम्ही पण एवढं नाही कधी कधी भांडतो फक्त जास्त नाही मालिकी विषय कायसांची मालिकी आम्ही असं एकदम मैत्री आणि खूप जुनी मैत्री आमच्या याच्या मैत्रीमध्ये खूप जुनी मैत्री <laughs> ॲक्च्युली uh, इंद्रायणी मालिका सगळी आमच्या मनातली आहे म्हणजे चिन्मय बेसिकली uh, केदार uh, तर आम्ही सगळे जेव्हा डिस्कशन करत होतो की गोष्ट वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजे गोष्ट मोठ्या प्रमाणात ठरलेली आहे की असं बऱ्याचदा होतं की आपल्याला गोष्ट ठरलेली नाही आहे पण आपण इम्प्रोव्हाइज करतो पण तशा अर्थाने याची गोष्ट याचे टप्पे सगळे ठरले हा एक एका कीर्तनकार मुलीचा प्रवास आहे तिच्या आयुष्यातले आलेले अनुभव आणि तिला कशा पद्धतीने वेगवेगळ्या रूपात विठ्ठल दिसतो म्हणजे आपल्याला श्रद्धा आपली बसते कारण माणसांमध्ये श्रद्धा दिसली की आपली देवावरची श्रद्धा वाढते आपल्याला नकारात्मक किंवा निगेटिव्हिटी किंवा असं एकदम अस्वस्थता दिसते तेव्हा आपल्याला वाटतं की यार देव आहे का नाही पण जेव्हा आपल्याला अशा माणसांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात देव दिसतो तेव्हा आपली माणुसकीवरची श्रद्धा वाटते तशी देवावरची पण श्रद्धा वाढते तर अशी इच्छा होती की या इंदूला संकटामध्ये आता बऱ्याचदा असं बोललं जातं की आमच्या इंदूवर किती अन्याय होतोय कशा पद्धतीने ती आनंदीबाई तिला त्रास देते पण ती याचं वैशिष्ट्य की ती त्यांना इतकी स्पोर्ट्सली घेते की ती तिच्यावर अन्याय वाटूच देत नाही म्हणजे आपण बऱ्याचदा ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातल्या सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रसंग बघतो की त्यांच्यावर अन्याय झालेला आहे पण त्यांनी तो अन्याय जर त्रास करून घेतला असता तर ते ज्ञानेश्वर झाले नसते तर हा अनुभव इंदूला येणं गरजेचं आहे त्यामुळे इंदू या कट लोक त्रास करून घेतात पण इंदू त्रास करून घेत नाही आणि तिला जेव्हा तिच्या व्यंकू महाराजांना त्रास होतो तेव्हा त्या प्रवासात एक कुठले आता हा कुठला विठ्ठल असेल खरा तर एक माणूस असेल असा एक माणूस पाहिजे होता की जो तिला सपोर्ट करेल पूर्ण प्रवासात तिला कुठे अडचण झाली तर काही तिला काही अडलं नडलं तर तर अशा पद्धतीने आम्ही एक विठू म्हणून एक कॅरेक्टर आणलं आणि आमची सगळ्यांचीच इच्छा होती की संतोषने ती करावी कारण कसं होतं की प्रत्येकात एक पॉझिटिव्हिटी बघितल्यावर संतोषला जी मिळते तर ती हवी होती कारण कसं होतं की आता संतोष खरं तर एखाद्या फाईटमध्ये मारेल कोणाला काही करेल असेल पण याच्यात कशाही पद्धतीने हा काही निशस्त्र असलेला देव आहे पण त्याच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नता बघून आपल्याला वाटतं की अरे कशाला मारामारी करायची ऐकूया बा याचं सगळं तर अशा पद्धतीने एक लिस्नर देव किंवा एक लिस्नर व्यक्ती अशा पद्धतीची जी, जी भूमिका होती ती संतोषने अप्रतिम साकारली आहे म्हणजे सगळ्यांना दिसेल की एक प्लेझंट ज्याच्याकडे आता आपण काही आपले मित्र पण असतात ना ज्याच्याकडे बघून आपण सगळे आपले दुःख सांगतो की मला असं झालं मला तसं झालं तर तसा एक लिस्नर ज्याच्याकडे बघितलं की सगळं सांगावं वाटतं तर असा विठू पाठी राखा एकतर इंद्राणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे विठोबाशी आहे विठोबाशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची इंदू खूप मनापासून भक्त आहे माऊलींची आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आलेत असं म्हणायला हरकत नाही ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची निखिलनी मला म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक पोतळी एंटरटेनमेंट Uh, मला फोन केला की तुम्ही खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतो आहे आणि त्या ते करण्यामागचं कारण केवळ ही माल ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका तर ते ते आसासा है, आसासा है। जो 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 मी त्याला विचारलं की काय तर त्यांनी सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे असं असं आहे म्हणजे माऊलीचं एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतो आहे त्याचं माऊलींचं काम करतो आहे आणि ती संधी मला मिळाली आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःचं एक कनेक्शन आहे या माऊलींची कारण एकतारा हा चित्रपट मी केला किंवा एका वारकऱ्याची एका कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो मला करायचंच आहे काही करून आणि एक काम करतोय पाच दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या लहा एवढ्या लहान मुलांबरोबर मुला काम करायची मजा आली मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक मी बऱ्याच दिवसांतर एक मालिका करतो आहे पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही मीला केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतो आहे याचंच फील येत आहे कारण प्रत्येक सीनला प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातो आहे शूट करताना त्या लिखाणाला चिन्मय मांडलेकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितोय म्हटल्यावर प्रश्नच नाही फार काही बोलण्याची गरज नाही सगळ्यांनाच माहिती आहे आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर आरूढ आहे ही मालिका सगळ्यांनाच आवडती आहे कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून का असे ना पण एक माऊलींच्या कुरुनी मला ही भूमिका करायला मिळाली सो म्हणणं तुझं काय म्हणणं आहे तुला कसं माझ्या बरोबर काम करून छान वाटलं छान वाटलं काय काय आपण काय काय मज्जा केली सांग आपण मज्जा केली नाही केली आज पडलं कोण नदीत आपण कशा कशात प्रवास केला हा कसं कस नाही म्हणजे तू आळंदीला येत आपण कुठे कसे कसे आलो म्हणजे इंदू कशी आली आळंदी पर्यंत मग बैलगाडी मध्ये मग ट्रक म्हणजे टेम्पो मध्ये टेम्पो मध्ये आम्ही आणि बैलगाडी चालवली आमच्या आधुनिक त्याला बैलगाडी चालवत ते छान मस्त म्हणजे तू मूळचाच अगदी मातीतला वाढलेला पोरगाय मग यावेळेस तो एकदम उत्तम बैलगाडी चालवली ते आणि मला तर सांगायला आवडेल की ना मी काम करताना दो या दोन मुलांकडून मी त्या दिवशी विनोदली सांगत होतो की या मुलाला मी याच्या पालकांनाही सांगेन किंवा ज्यांच्या ज्यांच्यावर हे कामं करतील मुलं त्या सगळ्यांना मी विनंती करेन की यांच्यातला अजून ना तो जपला गेला पाहिजे कारण आपसुक काम येतं त्यांना कुठलीही जास्त मेहनत करावी लागत नाही असं म्हणून की माऊलींचीच ग्रुप आहे त्यांच्यावर तर मी त्या पोरांना पण सांगेन की तुम्ही पण छान छान काम करा विनोद सर जे सांगतात ते ऐकायचं मस्ती कमी करायची पण <laughs> नाही आता या वयात नाही मस्ती करणार तर कधी करणार